Terima kasih telah menonton! वापस बोला अमरावती गृहनिर्माण व क्षेत्रविकास मंडळ अंतर्गत बुलढाणा म्हाडा कॉलनीमध्ये अनेकदा अस्वल रानडुकर बिबट्या यासारखे प्राण्यांचा प्रवेश होतो या ठिकाणी या परिसराला एकाच बाजूने भिंत आहे वास्तुक पाहता हा परिसर अजिंठा डोंगर रांगेत दरीला लागून असल्याने या ठिकाणी जर परिपूर्ण भिंत असती तर अशा प्रकारच्या धोक्यापासून स्थानिक नागरिकांचं संरक्षण होऊ शकते आणि म्हणून संबंधित विभागाने या परिसराला परिपूर्ण भिंत कशी करता येईल असा प्रयत्न करणे अशी कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे आणि स्थानिक नागरिकांनी विशेषतः आपल्या मुलांकडे लक्ष देण्याची गरज आहे कारण आपलं संरक्षण हे आपल्या हाती आहे तेव्हा नागरिकांनी आपलं मुलांचं आपलं संरक्षण करण्यासाठी खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक वाटते नमस्कार दीपक दातेर मी माडा कॉलनी इथला रहिवाशी आहे काल रात्री साधारण साडेआठ ते नऊच्या वेळेला जेवण झाल्यानंतर मी खाली फिरण्यासाठी आलो आणि आमच्या बी विंगमधून खाली उतरल्यानंतर मला समोर असं वाटलं की बाबा म्हैस धावते आहे का किंवा का डुक्कर वगैरे आहे का तर माझं अचानक त्याच्याकडे लक्ष केलं पण मी निरखून बघितलं असता बसवत जाणवतं तर मी आरडाओरड केली तिथं बसले काही नाग म्हणजे आपले नागरिक शेजारी पण होतो त्यांनाही पटकन सावध केलं आणि इथं काही महिला बसल्या त्या मुलं खेळत होते ग्राउंडमध्ये त्यांना आतमध्ये घेतलं त्याच्यानंतर इकडे ए आणि आपलं सी आणि डी बिंगमध्ये बाहेरच खेळत होते सावधपीन मी त्यांना बाजूच्या वाड्यामध्ये घातलं का माझ्या नागरिकांना आणि आपल्या गाडामधले जेवढे पण आपले आपले नागरिक आहेत यांनी एक सावधगिरी बाळगावी अशी माझी सगळ्यांना विनंती आहे आणि ते वन्यजीव आहे ते पाण्याच्या शोधामध्ये अन्नाच्या शोधामध्ये ते वरती येणारच आहेत ते अन्नाच्या शोधामध्ये पाण्याच्या शोधामध्ये वरती येणारच आहे शेवटी आपण त्यांच्या दाराजोड येऊन बसलेलो आहे काय तर आपल्यापासून त्यांनाही इजा नको त्यांच्यापासून आपल्यालाही इजा नको या या दृष्टिकोनातून आपण एक काम करावं की संध्याकाळच्या वेळेला किंवा इकडे फिरणारे जे लोकं येतात सकाळ किंवा संध्याकाळी त्यांनी एक सावधगिरी बाळगावी काय कारण प्रत्येक वेळेस शासना आपल्या पाठीमागे उभं राहील असंही काही होणार नाही काय आणि शासनाने आपल्या आपण बी शासनाकडे अपेक्षा करणे काय त्याच्यापेक्षा आपण आपली सावधगिरी जर बाळगली तर ते योग्य राहील काय आणि एक इथे आमच्या भेटीवर एक मोठा खड्डा आहे काय तर तो, तो खड्डा बुजलेला नाही त्याच्यामधून पावसाचं पाणी वाहत जाते नेहमी पाऊस आल्यानंतर तर ब माझा एक असा अंदाज आहे की त्या छिद्रामधूनच ते अस्वल बाहेर आलेलं असावं काय